आणि हा ट्रॅफिक बघा कुठपर्यंत गेलाय, बापरे, कुठपर्यंत गेला ट्रॅफिक. याच्या पाठी पण असेल अजून गाड्यांची लाईन. मजबूत जाम लागलाय. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome back. मी रवींद्र शिर्के स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे 29 सप्टेंबर <clears throat> रविवार, सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि आपण लोणावळ्यामध्ये एका स्पेशल जागेला व्हिजिट करायला चाललो आहोत, जी सध्या यूट्यूब आणि इन्स्टावर व्हायरल ट्रेंडिंग होत आहे आणि ती जागा आहे कारवी फ्लावर फेस्टिवल. तर आता लवकरच निघालो सकाळी 9 वाजता, कारण सध्या ती जागा खूप फेमस होत आहे, तर त्यासाठी गर्दी पण खूप होत आहे तिथे. तर गर्दीतून वाचण्यासाठी आणि आपल्याला प्रॉपर व्हिडिओ शूट करण्यासाठी आपण सकाळी लवकरच निघालो आहोत. तर चला, लोणावळ्याला तर आपण बऱ्याच वेळा गेलो आहे, रस्त्यामध्ये काही चांगले नजारे दिसले तर दाखवतो. त्या लोणावळ्यानंतर मी तुम्हाला दाखवेन की एक्झॅक्टली जायचं कसं आहे तिकडे. ठीक आहे, लोणावळापर्यंत आपण जाऊया. आणि हा रस्ता काय आयुष्यात बनणार नाही, कित्येक वर्षानुवर्ष हा रस्ता अशाच आहे खड्ड्यामध्ये. हा पॅचच एवढा खराब आहे तलोजा MIDC मध्ये एंटर होण्याच्या आधीचा खूप खराब पॅच आहे. तर आता आपण जिथे चाललो आहोत कारवीची फुलं पाहण्यासाठी, ती जागा आता या सीझनमध्ये तर खूप बहरून आली आहे. म्हणजे सगळीकडे जांभळी फुलं फुलंच फुलंच फुलं, सगळी पठार एकदम फुलांनी बहरून आलेले आहेत. नजारे तर बघण्यासारखे एक नंबर आहेत, त्यासाठी आपण चाललो आहोत तो नजारा एन्जॉय करण्यासाठी. आणि या जागेचं एक वैशिष्ट्य म्हणजे ही फुलं जी आहेत कारवीची फुलं, ही 7 वर्षांनी एकदाच येतात, ते पण ठराविक काळासाठी येतात, एक 2 ते 3 आठवड्यांसाठी. तर आता रिसेंटली जस्ट प्रिव्हियस वीकमध्ये चालू झालेली आहेत फुलं यायला आणि थोड्याच वेळात म्हणजे 1-2 आठवड्यांनी ती विलुप्त होतील, म्हणजे फुलं झडून जातील. तर त्यासाठी लवकरात लवकर व्हिजिट करण्यासाठी आपणच तिथे चाललो आहोत. तर चला, त्याबद्दल थोडीशी बरीच माहिती आपल्याला तिथे गेल्यावर समजेल. पोहोचूया आणि पाहूया कारवी फ्लावर फेस्टिवल. आणि मित्रांनो, तुमच्याबरोबर एक गोष्ट मला शेअर करायची होती. आपला जो गणपती विसर्जन ब्लॉग होता गिरगाव चौपाटीचा, त्या ब्लॉगला तुम्ही भरभरून प्रेम दिलं. म्हणजे ती व्हिडिओ एवढी पाहिली गेली. हा फर्स्ट व्हिडिओ होता जो आपला एवढा व्हायरल ट्रेंडिंग झाला. त्यासाठी तुमचे खूप मनापासून खूप खूप आभार. आशीर्वाद असू द्या, सपोर्ट असू द्या. अशीच मेहनत आपण करत राहू आणि तुमच्यासाठी चांगलं चांगलं कंटेंट बनवत राहू. तर आता आलो आहोत एक्सप्रेसवर, मुंबई पुणे एक्सप्रेसवर.
मित्रांनो, ढग पहा, काय सुंदर ढग दिसत आहेत. अतिशय सुंदर कॅप्चर केलेले आहेत फोनने. मस्त व्ह्यू वाटतो. तर आता आपण लोणावळ्यामध्ये एंटर झालो आहोत. मुंबईकडून आलात तर तुम्हाला राईट साईडला पुरोहित चिकी दिसेल, पुरोहित आणि कृष्णा रिसॉर्ट. त्याच्या इथून एक राईड गेलाय, तो राईड घ्यायचा आपल्याला टुवर्ड्स अँबे व्हॅली आणि कारवी फ्लावर फेस्टिवलसाठी. पुरोहित चिकीच्या इथून राईड घेऊन आल्यावर तुम्हाला परत एक सर्कल दिसेल छोटासा, तो फर्स्ट राईड घेऊन अँबे व्हॅलीच्या टुवर्ड्स अँबे व्हॅली साईडला निघायचं आहे. तर आपल्या राईट साईडला आहे लोणावळा लेक. इथून पण आपल्याला सरळ जायचं आहे राईट साईडला टुवर्ड्स घाटामध्ये. इथे गर्दी बघा फोटोशूटसाठी. तर लेफ्ट साईडला आहे भुशी डॅम. येताना टाइम भेटला तर आपण शिरू येते, कारण आता पहिला टार्गेट आहे आपला कारवी फ्लावर फेस्टिवल. नागमोडी वळणा वळणांचा रस्ता आहे. इथे पण एक शार्प टर्न आहे. उडी बाबा.
The main point वरती आहे, तिकडे खूप सारे फ्लावर्स आहेत, त्यामुळे आपण वरती चाललोय. चला.
फॉग बघा मित्रांनो, आता आलो तिथे जबरदस्त गर्दी होती. जसा हिलवर आलो फॉग चालू झाला अचानक.
खतरनाक हवा येते.
वाव, हे बघा आपल्या समोरून फॉग चाललेले आहेत. हाय मित्रांनो, लायन्स पॉइंट. फॉग असल्यामुळे एवढा क्लिअर दिसत नाही. आणि हा ट्रॅफिक बघा कुठपर्यंत गेलाय, बापरे, कुठपर्यंत गेला ट्रॅफिक. याच्या पाठी पण असेल अजून गाड्यांची लाईन. मजबूत जाम लागलाय, खूप वेळ लागेल वाटतं, गाड्या हलतच नाहीत. खूप ट्रॅफिक आहे मित्रांनो, गाडी पण हलत नाहीये. वीकेंडला येणं अवॉइड करा, येऊच नका. सेम खेतवाडीसारखी हालत झाली होती पण. खूप ट्रॅफिक आहे. मला पोचायचं होतं, आता वाजले 11:30, 11 वाजेपर्यंत तरी पोचायचं होतं. अजून इथून कमीत कमी 6-7 किलोमीटर आहे, अर्धा एक तास तरी जाईल एवढा ट्रॅफिक. ट्रैफिक में बैठे बैठे क्या करे, करना है कुछ काम, तो चलो अभी हम नाश्ता करते.
10 रुपए की एक प्लेट, 10 रुपए की एक प्लेट.
आम्ही घरूनच घेऊन आलो नाश्ता, नशीब इथे कामाला आला, कारण नाश्ता करण्यासाठी वेळ नव्हता, लवकर यायचं होतं.
या ट्रॅफिकमध्ये काय निघणार ना लवकर, तोपर्यंत नाश्ता करून घेऊया.
मरण्याचा.
चला, नाश्ता करून भेटू. तर गाडीमध्येच आपला चहा चालू झालेला आहे, चहा नाश्ता. इथूनच चहा नाश्ता करून इथूनच परत जायची वेळ येणार आहे आज असं वाटतंय. एवढा जबरदस्त ट्रॅफिक आहे मित्रांनो, बापरे, खूप खूप तगडा जाम आहे, एकदम तगडा. कारवी फ्लावर फेस्टिवल काहीतरीच फेमस झालंय, सगळे लोक झाडून येतात. विकेंडला येऊ नका, कृपा करा. त्यात पण तुम्हाला कारवी आलेली दिसेल, कारवीची फुलं, पण तिथे नका थांबू. अजून आपल्याला टुवर्ड्स आंबेवालीच्या साईडला जायचं आहे. अजून इथून कमीत कमी 4-5 किलोमीटर. तिथे मेन कारवी आलेली आहे, मेन कारवी पठार आहे तिकडे. फायनली जाममधून निघालोय. आता इथून एक 3-4 किलोमीटर आहे. इथून मित्रांनो तुम्हाला एक संतोष हॉटेल दिसेल, तिकडून तुम्हाला राईट साईडच्या रस्त्याने जायचंय, लेफ्टला नाही जायचं, राईटला जायचं आंबे व्हॅली साईडला. फायनली 2 तासाच्या ट्रॅफिक नंतर आपण पोहोचलो आहोत कारवी पठारावर. हे पहा माझ्या बॅक साईडला नजारे. उहू. अतिशय सुंदर असे नजारे आहेत मित्रांनो.
बाबा, कारवीच आहे, कारवी आहे.
हा, कारवी, कारवी आहे.
तर काय पण म्हणत होता.
काय?
ते लकी वगैरे काही.
हम्म.
तोडू?
हे बघा, चार ही साईडला कारवी फ्लॉवर फेस्टिवल चालू झालेलं आहे. चला थोडं पुढे पुढे जात जाऊया. तर हे आहे मित्रांनो कारवी फ्लावर फेस्टिवल. पूर्ण पठार कारवीने भरून आलेलं आहे. अतिशय सुंदर असे नजारे आहेत. आपण थोडं पुढे पुढे पण जाऊया. हे पहा, अतिशय सुंदर असे कारवीची फुलं आलेली आहेत. हा कारवीचा टोपली कारवी बोलतात त्याला, कारण याचा आकार टोपलीसारखा आहे असं बोलतात. आपल्याला पण एक्झॅक्टली माहीत नाही, पण हे पहा टोपलीसारखं एकदम आलेलं आहे आकार, त्यामुळे याला टोपली प्रकारची कारवी बोलतात. व्हाईट प्रकारची पण असते, जर आपल्याला दिसली तर आपण दाखवू तुम्हाला. मस्त सुंदर नजारे आहेत मित्रांनो आणि गर्दी पाहू शकता तुम्ही. मोकळी जागा आहे त्यामुळे एवढी गर्दी भासत नाही, पण खूप लोक येतात.
बघा किती लवकर आलं.
कसं वाटतंय देऊ?
मस्त सुकून. गाईस, तुम्ही या पक्का या.
कसं वाटतंय दीपिका?
मस्त, खूप छान.
खूप छान.
गाईस, तुम्ही एकदा तर या इकडं.
हा.
या संडेला नाही तर नेक्स्ट संडेला या.
नका, विकेंडला चुकून येऊ नका.
विकेंडला नको आपण मधल्या दिवशी या.
<laughs> 2 तास ट्रॅफिकमध्ये जातील. वीक डेजला या. हा, कारण जागा खूप फेमस होत आहे ना, तर पब्लिक आकर्षित होते. सर्वजण इकडे अट्रॅक्ट होतात आणि इकडे व्हिजिट करण्यासाठी येतात. विकेंडला नका येऊ, वीकडेजला या. मस्त तुम्हाला प्रॉपर एन्जॉय करता येईल. तर चला थोडं पुढे जाऊन आपण सिनेमॅटिक शॉट्स घेऊया. तर चारही साईडला कारवीच कारवी आहे. कारवीची फुलं आहेत सगळीकडे, पाहू शकता. आलेला आहे ते खेकडे महाराज पळत आहेत, पळत आहेत, पळत आहेत. इथे हॉर्स रायडिंग पण होते. तुम्हाला जर हॉर्स रायडिंग करायची असेल कारवी पठारावर तर ती पण अवेलेबल आहे.
तर आता थोडा वेळ आराम करतोय, इथेच फुलांमध्ये बसलोय जरा. मस्त असा नजारा आहे मित्रांनो, खूप छान. कारवीची फुलं चारही साईडला आलेली आहेत. कारवीच कारवी आहे सगळीकडे, बघू शकता तुम्ही. मस्त नजारे आहेत. तर इथे पूर्ण मोकळा आहे ना, तर सावली नाही, ऊन खूप पडतोय, तर इथेच मध्येच बसलेलो आहोत. तर मित्रांनो, ही कारवीची फुलं 7 वर्षातून एकदा येतात असं बोलतात लोक. लास्ट टाइम 2017मध्ये आले होते, त्यानंतर 7 वर्षांनी आज आलेले आहेत. दर 7 वर्षांनी येतात ही फुलं. तर आता नजारा बघा मित्रांनो, ऊन थोडं खाली झालंय, त्यामुळे मस्त व्ह्यू दिसतोय. कारवीची फुलं वगैरे छान कॅप्चर होतात, मस्त अशी फुलं आली. तर तिकडे समोर पण पब्लिक गेलेली आहे. खूप लांबपर्यंत कारवीची फुलं आहेत पूर्ण पठारावर. पुढे पण जाण्यासाठी रस्ता आहे, पण आपण एवढ्या लांब जाणार नाही.
कारण आता पाऊस कधी येऊ शकतो. तर मित्रांनो, मस्त असं कारवीची फुलं बघून झालेली आहेत. पूर्ण पठार कारवी फुलांनी भरलेलं आहे. तर आता आपण निघत आहोत, कारण आता ट्रॅफिक भरपूर झालं आहे आणि इथून निघता निघता कमीत कमी 2 तास तरी लागतील. तर लवकर निघालो तर लवकर पोहोचू शकतो आणि गर्दी पण खूप झालेली आहे. तर चला निघूया. तर मौसम अचानक चेंज झाला मित्रांनो, पुरा फॉगी फॉगी झाला एरिया. बापरे, सगळीकडे फॉग फॉग आलाय. एक टाइम लॅप्स घेऊया. मित्रांनो, पाठी बघू शकता तुम्ही, पूर्ण फॉग फॉग यायला लागलेलं आहे सारखं सारखं. तर आपण निघूया इथून. आता काय विजिबिलिटी राहिली नाही, तर निघूया. तर आपल्याला जाता जाता एक स्पॉट दिसला आहे. इथे पिवळी फुलं आहेत, त्यांना काय बोलतात मला माहीत नाही, पण मस्त वाटतात. हे आहे, जबरदस्त पाऊस आलाय आणि ट्रॅफिकमध्ये अडकलो मित्रांनो. अर्धा तास झाला एका जागी उभे आहे. वाटत नाही की कमीत कमी 2 तासापेक्षा लवकर खाली उतरू. लोणावलापासून हा जाम इथपर्यंत वर आला आहे. पुरा पॅक, पुरा जाम आहे. तर आज काय खरं नाही आपलं, किती वाजतील निघायला काय समजत नाही आता. बघू आता काय, अडकल्यासारखं झालं एकदम. पाठी पण जाऊ शकत नाही, कारण पाठून पण रूट नाही आपल्याला कुठून.
काही शक्यच नाही, शक्यच नाही. खूप जाम आहे. वीकेंड मध्ये नको यार, नको यार, प्लीज.
आपली चुकी झाली, आपण विकेंडमध्ये आलो. तर आता वाजले 5:30. आत्ता आम्ही लायन्स पॉईंट आणि कारवीच्या हिलवरून आता खाली उतरलो. 2:30 वाजता निघालेलो. 2:30, 3:30, 4:30, 5:30, 3 तास लागले हिलवरून फक्त लोणावलामध्ये सिटीमध्ये यायला. भयानक ट्रॅफिक आहे मित्रांनो, खूप हालत खराब झाली. आता फटाफट निघूया, एक्सप्रेस पकडूया आणि घरी जाऊया. खूप लेट झाला आणि ट्रॅफिक पण भरपूर होता. आता काय सांगू तुम्हाला. तर चला, आता घरी निघतोय. हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा आणखीन एका नवीन धमाकेदार ब्लॉगमध्ये. बाय.